निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बिग बॉस मराठीने नुकत्याच प्रदर्शित केलेल्या नवीन प्रोमोमध्ये वर्षाताई आणि सूरज गार्डन एरियामध्ये गप्पा मारताना दिसत आहेत. यावेळेला सूरज वर्षाताईंना आपल्या स्ट्रगलबद्दल सांगताना दिसत आहे. त्यावेळेला तो म्हणतो की माझी आई खूप बारीक होती आणि चपळ होती. ती कितीही मोठ्या झाडावरती चढायची आणि पाला काढायची आणि मेंढरांना खायला द्यायची. पण माझे वडील, माझे आप्पा खूप हुशार होते. ते आठवी शाळा शिकले होते. ते खूप हुशार होते. आता जर ते असते तर तुमच्यासोबत इंग्लिश चांगलंच बोलले असते. यासोबत सूरज असंही म्हणतो की तेव्हा आम्ही एका खोपटामध्ये राहायचो. पाऊस आला की सगळं पाणी त्या खोपटाच्या आतमध्ये शिरायचं आणि आम्ही सगळे मिळून परात असो किंवा घरातली भांडी घेऊन ते पाणी घराच्या बाहेर फेकायचो. खूप वाईट परिस्थिती होती. माझी आई होल पडलेली ठिगळं लावलेली साडी नेसायची आणि आम्ही सुद्धा असेच कपडे घालायचो. माझ्या आईवरती गेलोय. माझ्या आईचा स्वभाव एकदम साधाभोळा होता आणि माझी मोठी बहीण माझ्या वडिलांवरती गेली आहे. फक्त आता मी इथे आलो आहे हे पाहण्यासाठी माझी आई आणि आप्पा हवे होते असं तो बोलत होता. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.